नाही, आता जी घटना घडली ही दुर्दैवी आहे. जे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ते माझेच नगरसेवक आहेत. असं नाही की तो पुढे विरोधी पक्षाचा आहे किंवा काही षडयंत्र झालंय. तो माझा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी गेले अनेक 5 वर्ष माझ्यासाठी काम केलं, त्यांच्या सगळ्या संघटनेने माझं काम केलं आणि माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या शिवसेनेचा प्रत्येक घटक या जिल्ह्यामध्ये सक्रियतेने महायुतीचं काम करतोय. कुठेतरी गैरसमजातून निर्माण झालेल्या वादामधून हा विषय थोडासा पुढे गेला, पण आता स्थिती नियंत्रणात आहे. मी सचिनशी पण बोललोय, तो त्याला म्हणतो तू काळजी करू नको, तू विश्रांती घे आणि आता जी काही प्रक्रिया आहे किंबहुना जे काही चूक असेल कोणाची तर त्यावर 100% प्रशासन आहे, प्रशासन त्याच्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई करेल. कोणालाही पाठीशी आपण ठेवायचं कारण नाही, पण वाद वाढायला नको आज ही प्रायोरिटी आहे आणि म्हणून शांतता ठेवणं हा क्रमप्राप्त विषय आहे. त्यामुळं मी नागरिकांना एवढं सांगेल की कुठलाही असा प्रकार नाही जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. सगळ्यांनी निर्भीडपणे मतदानासाठी बाहेर पडा आणि एक विकसित देशासाठी आणि विकसित अहिल्यानगरसाठी मतदान करा, असं माझं विनम्र आवाहन आहे.